नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पेट्रोल भरताना अचानक आला फोन आणि पेटली बाईक. मोबाईल वापरताना काळजी घेतली नाही तर मोठी दुर्घटना घडू शकते. गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नये, पेट्रोल पंपावर मोबाईलवर बोलू नये या गोष्टींची खबरदारी घेतली गेली नाही तर धोका निर्माण होतो. छत्रपती संभाजी नगर शहरात अशीच एक दुर्घटना घडली आहे. एक दुचाकीस्वार पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गेला. त्याचवेळी त्याचा मोबाईलवर रिंग वाजली, त्यामुळे दुचाकीने पेट घेतली. नशीब चांगले, पेट्रोल पंपावर मोठी दुर्घटना घडली नाही. संभाजीनगर येथील वाळूज परिसरातील बजाज ऑटो गेट समोरील पेट्रोल पंपावर दुचाकीमध्ये पेट्रोल भरत होत्या. त्यावेळी अचानक त्याच्या मोबाईलचा कॉल आला, त्यामुळे रिंग वाजली. ती पेट्रोल भरण्यासाठी रांगेत उभे होता. त्याचवेळी दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना घडली, परंतु यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. गाडीने अचानक पेट घेतल्याने पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. प्रसंगवधान राखत दुचाकीस्वारांनी व पेट्रोल पंपाच्या कर्मचाऱ्यांनी गाडी लोटत लांब नेली. त्यानंतर तातडीनं आग विझवली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, छत्रपती संभाजीनगर.